PL. Shot आहे, जिंकलो. नमस्कार मित्रांनो, मी आर्यन कोहली स्वागत करतो तुमचा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये केलोन गावातली फराण कोळीवाड्याची लीग बघायला भेटणार आहे. तर दादा, वर्ष कितवं आहे?
हा तिसरा पर्व, तिसरा आहे आमचा.
इकडं बघू शकता त्यांचा फराण कोळीवाड्याचा लोगो आणि पर्व तिसरा आहे. तर काय काय आयोजन आहे तुम्हाला ते पूर्णपणे दाखवणार आहे. तर इकडं पब्लिक आहे भाई, संजय मोकल उर्फ नाही सांगू शकत इकडं भाई. इकडं बघू शकता सगळे मंडळी आहेत. चला व्हिडिओमध्ये सोबत राहा, काय आयोजन आहे ते तुम्हाला पूर्णपणे दाखवतो. PL. बाबू इकडं, बाबू बघू शकता तुम्हाला. अरे पारला इलेक्ट्रिशियन पण बघायला भेटते, भरपूर मेहनत घेते भाई.
तर पाहिले गेले तर आजच्या नाईट रजनीमध्ये फराण कोळीवाडा प्रिमियर लीग आजच्या या रजनीमध्ये चांगलं भव्य दिव्य आयोजन. आणि तर खऱ्या अर्थात या गणेश पूजासाठी मी आमंत्रित करतोय खऱ्या अर्थात आमचे केलवगावचे गोड व्यक्तिमत्व गोपीनाथ कोळी साहेबांना विनंती करतोय की तुमच्या पवित्र शुभ हस्ते इथे गणरायाचं पूजन करून घ्यायचं आहे. गणरायाच्या प्रतिमेला खऱ्या अर्थात हळदी कुंकवाचं औक्षण घालून पुष्पहार अर्पण केलं जातं. दिव्या दिव्या दीपकार दान कुंडली मोती हार दिव्याला पाहून नमस्कार दिवा जळू देवापाशी उजेड पडो सर्वांपाशी. हॅलो हॅलो माहिती हॅलो. दिवा जरी देवासमोर जळत असला तरी उजेड सर्वांपाशी असतो हे निश्चितच. दिव्याखाली अंधार पण प्रकाशमय वातावरण अगदी सर्वांसमोर असतो. इथे टाळ्यांच्या गजरात इथे कार्यक्रम महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून घ्यायचं आहे. टाळ्यांच्या गजरात इथे कार्यक्रमाची सुरुवात केली जाईल. महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून हळदी कुंकवाचं औक्षण केलं जाईल. नंतर मी विनंती करतो साहेबांना विनंती करतो की तुमच्या पवित्र शुभ विनायक खरं तर तुम्हाला सर्वांचा लाडका देवाचा घरी गेला, जो आवडतो सर्वांना त्याची आवड देवाला. अश्रूच्या विनायक कोळी याच्या प्रतिमेला पुष्पहार घालून हळदी कुंकवाचं औक्षण केलं जाईल. नंतर मी चिमुरडा देवाच्या घरी गेलाय, जो आवडते सर्वांना तोची आवड देवाला. अगदी कमी वयामध्ये निश्चितच त्यांनी देवाने आपल्या घरी बोलावलंय. तर भाविक याच्या प्रतिमेला हळदी कुंकवाचं औक्षण घालून आणि याच्या प्रतिमेला हार पुष्पहार अर्पण करायचा आहे. तर मी विनंती करतो, दीपेश कोळी याच्यानंतर अनंत मन्ना साहेबांना विनंती करतो की तुमच्या पवित्र शुभ हस्ते येथे भाविक याच्या प्रतिमेला पुष्पहार आणि नंतर हळदी कुंकवाचा औक्षण करायचं आहे. कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी काळाच्या बरोबर तिथे खऱ्या अर्थानं कार्यक्रमाची सुरुवात केली जाईल. जर विचार केला तर फराण कोळीवाडा प्रीमियर लीग हे पर्व तिसरं आणि भव्य दिव्य आयोजन या आज नाईट रजनी मी विनंती करतो सर्व साहेबांना, त्यानंतर हाडा मोलसाठी मालगाड्या बालगाड्या सर्व विनंती करतो की तुमच्या पवित्र शुभ हस्ते इथे झेंड्याच्या मी नागरिकाला विनंती करतो की तुमच्या पवित्र शुभ हस्ते इथे करायचं. त्यानंतर मार्गाच्या खुर्चीच्या शुभ त्यांना झेंडूच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. आजच्या रजनीमध्ये दिनेश कोळी सदस्य आणि वेदिका इलेव्हन आणि साधून आज अभ्यास नमूद करणार आहोत. तर कृपया पूजन करण्यासाठी मी आमंत्रित करतोय सर्व मान्यवरांनी की प्लीज आपण चौकटीकडे रवाना व्हायचं आहे. गोपीनाथ कोळी त्यानंतर हरिश्चंद्र म्हात्रे त्यानंतर सर्व कोळीवाड्याचे अनंत म्हात्रे, त्यानंतर वसंत कोळी, त्यानंतर योगेश कोळी वाडवी, त्यानंतर राजेश कोळी साहेब, सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण चौकटीकडे रवाना व्हायचं आहे. विचार केला तर आमच्या अभ्यास नमूद करणार आहोत. पूजन करण्यासाठी पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर संजय मोकल साहेबांना विनंती करतो. त्यानंतर वसंत कोळी, त्यानंतर जगदीश कोळी साहेबांना, त्यानंतर राजेश कोळी साहेबांना विनंती करतो की तुमच्या पवित्र शुभ हस्ते खेळपट्टीचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर विनंती करतोय मान्य श्री प्रशांत मोकल साहेबांना विनंती करतोय की आपणही आमच्या उद्घाटन सोहळ्यासाठी सामील व्हायचं आहे.
बघा भावाची अंपायरची टी शर्ट. भाऊ बरोबर झाली, ठोकरी झाली काय? ओके मध्ये
भाई, मी 42 साईज दिली ती.
ना. बसला बसला बसला. आधी दादा ठाकूर कॉमेंटेटर. दादा, काय आयोजन वाटतंय?
भाई, आयोजन मस्त आहे, कारण पर्व तिसरे आहे. चारच टीम आहेत, चार टीम पब्लिक कमी आहे, पण काय नाही भाई, मस्त आयोजन आहे. जेवा खावाची सोय हा तर तुझ्या पण जशी
<laughs> दादा कामत नाही.
भाजी पण केली आपल्याला.
इकडे दादा आलाय, उपस्थिती दाखवली दादाने.
चिंबोऱ्यांचा दादा आहे.
बस मला खिलाव पिलाव किंबोई बऱ्या.
नको नको. काय याच्यावर चिंबोर?
आता मध्ये
काय अंपायर खेळतोस तू? अंपायर
अंपायरला दोन बॉल.
इकडे बघा दुसऱ्या अंपायर.
डबल आलती.
टॉस विंग चालू आहे. कुठली कुठली टीम आहे? विनय स्पोर्ट आणि मितांश हा बघूया, काका टॉस उडवतात.
मितांश अँड वेदिका 11.
शापा काटा. हा, बरोबर. मी म्हणते शापा.
टाटा विनय स्पोर्ट्स
काय जिंकलास टॉस, आता काय फिल्डिंग?
फिल्डिंग. भाई नंबर याचाच आहे, नंबर याचाच आहे.
आपल्या प्रीमियर लीग मध्ये महिलांची सुद्धा उपस्थिती बघायला भेटते तुम्हाला, बघू शकता काय आयोजन आहे. तुम्हाला पण खेळायचं आहे काय? चला सो मॅच खेळू आपण. इकडं ट्रॉफी दाखवतो तुम्हाला,
विनय स्पोर्ट्स लक्ष ठेव कर माईक ना.
ट्रॉफी आहे. हवा आता प्रीमियर लीग मध्ये जेव्हा खावाची काय सोय आहे
बोल बाबा. चिकन आहे, भाजी पण आहे.
तर आपण बघूया काय काय बनवतात ते.
कुठं रे?
दाखवतच दिसतंय. आता काय काय शिजवलं आहे?
Chicken,
chicken.
Chicken rice.
इकडे चुला पेटलाय, हात काय घालू शकत नाही, नाही तर हे आपल्याला दाखवतोय.
पाणी टाका त्यांना लागलं तर.
थोडं बघू शकता झणझणीत चिकन. काय काय आता
झणझणीत चिकन गावठी पद्धतीने बनवलेला.
गावठी पद्धतीने बनवलेला. झाल्यावर तुम्हाला पूर्णपणे दाखवतो. अजून काय काय आहे? अजून काय काय बनवलं?
भाजी
भाजी अजून झाली नाही काय?
भाजी झाली घरात.
हा ठीक आहे, चला. पहिल्या इनिंगचा पहिलाच बॉल बघू शकता. हा आपला आनंद खोली काय
40 40.
हे असलं आयोजन काय?
उसाडा काय बोलतो?
हा? कसली लाईट नाही? हा?
अरे भाई तू मिक्सर मिक्सर लाव ना, पावर ना.
पाव
उसाडा उसाडा.
ये मग तू
हे पुढे काय
भाई आज आमचे MK भाईनी स्पॉन्सर झाला, आज MK भाईचा नंबर आला पाहिजे, पण तो आता 100 आपल्याला देईल, फालुदाला देईल देईल
देशील ना?
100 खायचा असेल तर तुम्हाला रातभर थांबायला लागेल, कारण
दे दे देईल. कोण रातभर माईक पाहिजे होता
रातभर जाऊ आम्ही.
असे फालूसाठी ना रातभर जागरण केल्याने कसा थंडी.
ना. त्या नको सांगूस, मी रातभर आहे.
हा मग हा मग
पण मला सांगतोय पहिला आम्ही आता ईशा जेलू नाही की आम्हाला 100 रुपये दे पहिला फालुदा पिऊन म्हणजे एनर्जी, मग ते रातभर आम्ही जागरण करू.
हा.
देशील ना?
त्यासाठी तुला फालुद्याबद्दल तुला खाण्यात कसा वाटेल? तुला फालुदा खाला तुम्ही
भाई, मग एनर्जी मग ते अडीच का तीन का नावाचा तरी राहील, पण ते
असं आहे, ठीक आहे. मग फालुदच्या बदली फालुदा का भेटणार नाही, ते थंडा जर आणला तर
ना, थंडा इथं पिला, थंडा पण वाकलो इथं.
टीम कंची तुझी? टीम कंची? MK 11 काय?
MK 11 Gavdevi केलं नाही.
ए ओ.
मेघनाथ, मी MK means Meghnath Kohli.
Kohli.
हा, MK.
भाई धंद्यावरती आलाय.
आता पहिलीच मॅच जिंकलेला आहे, काय कसं वाटतंय?
एकदम मस्त फिलिंग, एकदम रॉयल वाटायला लागली एकदम. पहिलीच मॅच एकदम लय भारी.
मग कप कप कोण घेऊन जाणार?
मन भरभरून आलं. कप आज आम्ही तर 99% ट्राय तर आहेच. आम्ही एन्जॉय म्हणून आमची मॅच आहे, अशी कप म्हणून पाहिजे असेल, पोरांना सर्वांना खेळायला द्यायचं आहे. बघू आता जिंकलो तर घरी नक्की नेऊ.
ठीक आहे, ठीक आहे.
आनंद घे.
अरे, आनंद भाईची कामगिरी फुल मस्त होती. किती गेलास भावा? किती गेलास?
कधी चौका मारलेस?
दोन चौक काय?
मग बॉल कधी दिलेस? बॉल कधी दिले?
भाई, बेकार काम. आणि तुमच्याच यातला बॅच मधला आहे ना?
हा आमचा.
हा एक तुमचा एक नाव काय यांचा दादा?
प्रशांत भाई.
प्रशांत भाई.
आताच झालाय भाई, काय ऐक नाही भाई, काय बोलशील?
ओके मध्ये चांगला. आनंद भाईची कामगिरी ओके होती.
ए भाई, आम्हाला चौका नाही घे भाई, आम्ही
आम्ही SSC 2010च्या बॅच.
बॅचचं बघा.
ई बी तो भाई, त्याचा मेसेज आला ना वहिनी, त्याचा मूड नाही सध्या भाई. बी पुर्रे का पुर्रे काय येत नाही त्याला, असू द्या.
म्हणजे प्रशांत.
उसाडा झाल्यानंतर हे बघ, उसाडा वायरा जोडतोय.
अरे अरे.
एक इनिंग झाली तरी उसाडा वायरा जोडतोय. तू बघ, तू पिणी कसा कोचकतो बघा.
उसाट आहे, उसाट.
आली लाल बत्ती पेटली. भाई, काय बोलशील भाई?
तुला काय वाटतंय, हरलास पहिलीच मॅच?
हरलो, बॉलर नव्हतं बाबा, बॉलर माझ्या.
तू काय बोलशील?
आमच्यात पण बॉलर नव्हतं, पण मनीषचा चेहरा बघून मनाला अशी शांत वाटते हरल्याबद्दल.
बॉलर नव्हतं, माझे तीनच गेला ओव्हरला, म्हणून बॉलर नव्हतं.
तीन ओव्हरला का नाही, आम्ही पण खेळलो ना आमच्या.
चल भावा, तुला शुभेच्छा.
धन्यवाद भाई.
अरे, पहिलीच आता काय इकडे मस्त एक भाजी भात घेतला आणि इकडे बघा मंडळी. तर जेवून घेतो, तुम्ही पण या. चला.
ऐका, हे बघ, 72ला विनाय 4 ओव्हरला. आता बॉलिंग मी काय पहिला घेणार, दुसरा देते मी. मी काय बोलतोय, अंगाशी तरी बॉल अडकवा.
बॉल सोडलो का?
बॉल बस, समजलं?
अरे, कहना क्या चाहते हो?
बॉल बस. हे गाण्या, पहिली बॉलिंग कर.
होणार कमबॅक.
कमबॅक, कमबॅक करू, कमबॅक.
शॉट आहे, जिंकलो.
बॉलिंग रे दिगाचा जावई. आणि माझा तो काका वाटते मला वाटतंय दिगाचा जावई. बनय बनय आणि याचं नाव काय गोरत बनय. ह्यो मला वाटतं सहा का सात बायका घेऊन जातोय दिवाळला कोलमाला. तेच त्यात नाही. अरे जावं जा बोल. ए ढिगाचा ढिगा एकच कंची कोलीपाडा खालच्या आली, वरच्या आली, जुन्या आली कंची. मार मार वाईट. ए फटक्या राणीचा आपला टाक.
आपण संधी आता बघ.
आणि आम्ही वांदलन मीटिंग घेतलेली आहे.
वांदलन मीटिंग घेतली ना, वांदलन.
जितकं ठेवा हातात आपली. थोडा वेळ थांब, आता चेंजिंग होईल थोडा. तू मधीन कला आला ओपनिंग वन डाऊनला.
मला विश्वास
चार. अरे नको, आता चेंजिंग होईल. आता वन डाऊनला कोणी माहिती याला पाठव, अनिसला पाठव वन डाऊनला.
मग याला कधी पाठवशील?
एक मी बोलतोय, आता आपण वांदलन मीटिंग घेतलेली आहे, जिंकलो पाहिजे गौरव बघा.
मग थांब, अग्रेशन होईल का नाही?
मग कोण आलता?
अग्रेशन.
हा, बाई ना बोलू.
आणि गणेश कोहली 5 दिवस, 5 दिवसांची एक दिवस बॉल टाकलेला आहे. मला दाढी करायला पैसे नसेल कोणतरी द्या दाढी करायला. वाळण आहे गणेश कोहली म्हणजे 5 दिवस, 5 दिवस नाव टाक.
वाईट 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 आहे.
5 दिवस नाव टाक गणेश, नको टाकू, 5 दिवस नाव टाक. 5 दिवसाला गणपती. पुन्हा एकदा मनीष यांची शानदार कॅच. जी त्यांनी साडेला बिल्डिंग केली होती ती बिल्डिंग त्याची इथे कामाला आली. मनीषला आलता नाहीये पण 4.5 बोर्डात त्यांनी सूरज यांनी तिसरी गाडी खाली गेली ना. मला वाटतं 1500 रुपये खाली गाडीचे आणि मनीषला 200 म्हणजे 1700 रुपये भेटले सुरतला. आणि राणी तो झोपून आलेला आहे, कारण ते आता विमान झालेला आहे. अंगणवाडी क्रमांक 2 तिथं खाली झालेला आहे. आणि अंगणवाडी क्रमांक 2 तिथं राजेश दादाचा विमान खाली झालेला आहे. पुन्हा एकदा चौथा चेंडू. आणि ते मनात 32 धावा दिलेल्या आहेत, त्यांना डेकोरलाच पाठवा. काय? आपला टाक बॉल सुरत, आपला टाक, आपला टाक. आम्हाला शिकवायचं तसा आपला टाक. 63 ना 4 झाल्या असं.
हे पन्ने बॉलांचा.
माझ्या जाताना 71 72 लावीन होईल असं तरी मला वाटतंय. एक गाडी खाली का खाली आणि 71 आणि 72 लावली म्हणजे मनीष सांगते माझ्या दिन मी 5.
ए, ए, नाचा ए. अरे हो दादा, अरे हो दादा, हो दादा, अरे हो दादा, हो.